मध्ये सगळं कासेगाव, मौजे कासेगाव तालुका, गट नंबर 1147/4, क्षेत्र 19.35, गट दुसरं 1947/6 पैकी 1 हेक्टर, 1147/8 पैकी 1.15, 1.15 असं 21.51 हेक्टर हा पहिला टप्पा मौजे कासेगाव येथे होत आहे. त्याच्या चतुर्सीमासुद्धा त्या गॅझेटमध्ये या निमित्तानं दिलेल्या आहेत. मी एमआयडीसीचा जो पाठपुरावा केला, त्या पाठपुरावा करत असताना या निमित्तानं मी दिलेली पत्र आणि त्याचा पाठपुरावा, या प्रत्येक पत्राचं म्हणजे मी दिलेली पत्र, त्याच्या झालेल्या मिटिंग, मिटिंगला झालेली मिनिट्स, शिवाय हाय पॉवरला झालेली हाय पॉवर कमिटीमध्ये जी मान्यता आपल्याला मिळाली, त्या मान्य कुठल्या कुठल्या एमआयडीसीला त्या हाय पॉवरमध्ये मिळाली, या सगळ्यांचा उल्लेख आपल्या पंढरपूरच्या एमआयडीसीचा यामध्ये आहे. त्यावेळेच्या हाय पॉवर कमिटीमध्ये चारमोशी, आपली पंढरपूर, अशा अनेक एमआयडीसीना त्यावेळेला मान्यता मिळालेली आहे. चिंचोली आपल्या मोहोळ तालुक्यातली या निमित्ताने मिळालेली आहे. त्याच्यानंतर बैठक आयोजित करण्याचं पत्र आहे. शिवाय ही कालची जी अधिसूचना आहे, त्या अधिसूचनेचं पत्र काल या निमित्तानं आपल्याला मिळालं आहे. आणि त्याच्यानंतर काल जी शेवट या एमआयडीसीच्या मंजुरीचा असतोय, राज्यपालाच्या आदेशानं हा गॅझेट या निमित्तानं झालेला आहे आणि आपल्याला सर्वांना गोड बातमी या गॅझेटच्याद्वारे या निमित्तानं मिळाली.
मी दादा, ह्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये पाठपुरावा करून एमआयडीसी मंजुरी दिली. ह्याच्या अगोदर 15 वर्ष नानांनी सत्ता भोगली, परिचारकांनी 25 वर्ष भोगली, तर ह्याला काय इच्छाशक्ती कमी पडल्यासारखी वाटते की काय?
मी सुरुवातीलाच सांगितलंय की जुन्या ह्याच्यावरती आपण बोलून, कारण आपण केलेल्या विकास कामाचाच आढावा वाचता वाचता आपल्याला नाकेनऊ आहे. शहरातले असणारे रस्ते आहेत, आरोग्य, आज पंढरपूरमध्ये आनंदाची बातमी आहे की 1000 बेडचं, परवाच मी सांगितलं की मी 200 बेडचं, म्हणजे आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे, हे कॉटेज हॉस्पिटल 200 बेडचं मी मंजुरी आणली आणि कॉटेज हॉस्पिटलची मंजुरी आणत असताना परवा माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आल्यानंतर आरोग्यमंत्री, मी आणि माननीय मुख्यमंत्री त्यावेळेला आढावा घेत असताना मी सांगत होतो की हजार लाखो भाविक आमच्या पंढरपुरात येतात. लाखो भाविक येत असताना तुम्ही प्रत्येक वारीला 10 कोटी, 20 कोटी, याच्यावर 50 कोटीपर्यंत खर्च करता. त्यापेक्षा साहेब, आम्हाला एकदाच इथं मोठं हॉस्पिटल जर दिलं तर नक्कीच याचा फायदा होईल. तर केंद्र, राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज पंढरपूरमध्ये 1000 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी होणाऱ्याचं सुद्धा गॅझेट या निमित्तानं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि 1000 बेडचं हॉस्पिटल सुद्धा या पंढरपूरमध्ये होणार आहे.
त्याला जोडून मेडिकल कॉलेज होईल.
400 बेड लागतात मेडिकल.
गव्हर्नमेंटच्या आधिपत्याखाली खरं म्हणजे हे हॉस्पिटल होत असताना, म्हणजे आज MIDCचा विषय आहे पण आपण विचारलं, पण हे हॉस्पिटल होत असताना खरं म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे विभाग आपण या निमित्ताने केले पाहिजेत. कॅन्सरचे पेशंट आपल्या परिसरात भरपूर प्रमाणात या निमित्तानं होतात, तर त्यासाठी सुद्धा कॅन्सरचं निदान व्हायला पाहिजे, याकरिता त्या हॉस्पिटलमध्ये तरतूद व्हावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी मी या निमित्तानं करतोय. नक्कीच त्या 1000 बेडच्या हॉस्पिटलमध्ये या अशी किंवा आपल्या सगळ्यांच्या अजून त्याला काय आपल्याला सुचवायचं असेल तर ते आपण त्यामध्ये सुचवू.
दादा, ह्या MIDC साठी 51 21 एकर जमीन संपादित होते पहिल्या टप्प्यामध्ये. एकूण संपादनाचं क्षेत्र किती असणार आणि किती विस्तार आवश्यक?
350 एकराचं क्षेत्र संपादित होणार आहे. रेल्वे रुळामुळं दोन त्याचे तुकडे जमिनीची पडलेली आहेत. पहिला टप्पा आपण आत्ता करतोय, दुसरा टप्पा करत असताना त्याच्यावरती असणारा ब्रिज, रेल्वे रुळावर असणारा ब्रिज, ह्या MIDCतून त्या MIDC जायला मोठा ब्रिज होणार आहे. तो ब्रिज करून त्या MIDCमधून भोवाळी साईडला जे हे होणार आहे, म्हणजे ती पलीकडची जमीन होणार आहे, त्या पुलामुळं दोन्ही MIDC connect होणार आहे. आणि तिथून मोठा म्हणजे आता जसं आपण हा आपला रस्ता जो आहे, म्हणजे सातारा रोड असेल किंवा हा मोठा रस्ता जे आहे, तशा मोठ्या प्रमाणात रस्ता त्या MIDCतून टाकळी गावातून आपल्या या कासेगाव बायपासला जोडण्याचं काम आपण करतो.
दादा, त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी ते 1000 बेडचं हॉस्पिटल होऊ नये अशी एक भावना होती. त्याच हेतूने दुसरीकडे जागा संशोधन केली जाते असं एक समजतंय.
1000 बेडचं हॉस्पिटल म्हणजे आज NRHMच्या नियमानुसार त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याला मोठी जागा लागणार आहे.
कृषी विभागाची जमीन त्यासाठी मागितली जाते असं समजतं.
त्याची पाहणी करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याची जागेची पाहणी अंतिम झाल्यानंतर आपल्याला सगळ्याला कळून येते.
दादा, राजकीय प्रश्न घेतो तुमच्यासाठी. कमिटमेंट बद्दल आपण काहीतरी बोलला होता पत्रकारांशी, परिचारकांची तुमची काय कमिटमेंट होती, ते तुम्ही योग्य वेळी सांगतो. आता हे राजकीय उद्योगाची योग्य वेळ आहे.
खरं म्हणजे आज MIDCचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर 100% मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्यासमोर 100% येतील. काही जरी झालं तर आपल्यासमोर मी सांगेन.
पण दुसरा एक प्रश्न आता फक्त, त्यांनी पण आता ते तुमच्याच पक्षामधले आहेत आणि त्यांनी विधानसभेचं पूर्ण बिगुल फुंकलेलं आहे आणि काल त्यांच्या पोस्ट सुरू आहेत की आता आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे म्हणून. तर जे आपल्याबरोबर 2021ला होते ते आता 2024ला नसणार आहेत. मात्र ह्या योजना तुम्हाला तारतील असं वाटतंय? 24 गावची पाणी योजना असेल किंवा MIDC.
पहिला प्रश्न तुमचा आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये म्हणजे कुणी उमेदवारी भरावी, कुणी नाही भरावी, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय, की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गावाभेट घेणं, रोज इथंच भेटत बसणं हा असेल, तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल, त्यांनी.